मतदारसंघामध्ये अ, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आज तुम्ही अजितदादा पवार यांच्याशी अ, काही गोष्टींवरती चर्चा करून पक्षानं पाठिंबा दिला आणि इंदापूर तालुक्यामध्ये एक सक्षम भूमिका आणि तालुक्यामध्येच नाही बाहेरच्या पण जिल्ह्यामध्ये आपली भूमिका सक्षम ठरलेली आहे असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी बोलून सांगितलं. तर आज कशा प्रकारे काय म्हणजे आणि याच्यामध्ये आपल्या मतांमुळे खरोखरच दत्तामामा भरणे यांना फायदा होईल काय?
आपण पाहिलं असेल की या विधानसभेला आमची जी अजितदादांसोबत चर्चा झाली आणि आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये आघाडी झाली आणि आम्ही सगळेजण मिळून इंदापूरला स्वतः अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही त्या ठिकाणी आघाडी झाल्याची घोषणा केली. त्या ठिकाणी घोषणा झाली, त्यानंतर जाहीर सभेमध्ये मी त्यांच्यासोबत अजितदादांसोबत राहिलो आणि त्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही स्वतंत्र दौरा आखला आमचा आणि तालुक्यामध्ये रोज एक बारा तेरा गावं रोजची रोज घोंगडी बैठका घेऊन आम्ही एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलं आणि जे दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, इतर सर्व समाजांच्या मध्ये जाऊन जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजपसोबत आहे आणि मग भाजप कशा पद्धतीनं आपल्या दलित आणि मुस्लिमांवर अन्याय करतं हे त्यांनी जे सांगण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांकडून केला जात होता, ते आम्ही सगळं लोकांच्या मध्ये जाऊन त्यांना समजून सांगितलं की बाबा कुठेही संविधानाला धक्का लागणार नाही, हे चुकीचा अपप्रचार या ठिकाणी सुरू आहे. आपलं मतदान हे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारं ह्या इंदापूर तालुक्यातलं जर कोण असेल तर ते दत्तामामा भरणे आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी दत्तामामा भरणेंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्या घड्याळाला मतदान आपण करून त्यांना विजयी केलं पाहिजे. भविष्यामध्ये आपल्या सर्व समाज घटकांना त्या ठिकाणी न्याय मिळेल, सगळ्या समाजांना ते सोबत घेऊन जातील. अशा पद्धतीचं आम्ही जे तालुकाभर फिरून वातावरण निर्माण केलं त्याच्यामुळं निश्चित ह्या तालुक्याचं तेवीस तारखेला हे आमदार म्हणून दत्तामामा भरणेच असतील, त्यामुळं तो आम्हाला विश्वास आहे आणि खात्री पण आहे. आणि जर का मी कालसुद्धा मतदान मतदान ज्या दिवशी सुरू होतं काल वीस तारखेला पूर्ण तालुक्यामध्ये मी पण फिरलो सगळ्या बूथवरती, ह्याच्यावरती अतिशय आनंदामध्ये सर्व लोकांनी मतदान हे भरणे मामाला केल्याचं दिसून येत होतं आणि लोकांच्यामध्ये एक उत्साह होता की आपण सुद्धा मामांसोबत राहून आमच्याही पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन या जसं दत्तामामाचा फॉर्म भरला त्या दिवसापासून त्या मतदानाच्या तारखेपर्यंत आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी दिवसाची रात्र केली, आम्ही केली, कुठेही आम्ही थांबलो नाही. रात्रीच्या अगदी दोन दोन वाजेपर्यंत आम्ही या इंदापूर तालुक्यातील वाड्या वस्त्यांवरती जाऊन मामांना मतदान करा अशी विनंती केली आणि लोकांनी भरभरून असा प्रतिसाद हा दिलेला आहे. हा तेवीस तारखेलाच आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा भविष्यामध्ये खरं खरोखरच राजकारणाचा केंद्रबिंदू ठरेल या- याच्याबद्दल काय विश्वास आपल्याला?
निश्चितपणे मी ह्या ठिकाणी सांगू शकतो की आजच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने या ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष इथं निश्चितपणे ह्या विजयामध्ये हा सिंहाचा वाटा या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा असणार आहे. आणि पक्षाचा म्हणण्यापेक्षा माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी तिथं तन मन धन लावून प्रत्येकाने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं या इंदापूर विधानसभेचे पुन्हा एकदा दत्तामामा निश्चितपणे आमदार होतील आणि पक्ष हा इंदापूर तालुक्यामध्ये गावागावामध्ये पोचलेला आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये लोकांनाही आमच्याकडून अपेक्षा आहेत आणि आम्ही त्या इंदापूर तालुक्यातील जनतेसाठी अतिशय प्रामाणिकपणे पुढच्या सुद्धा काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत.
दत्ता भरणे किती मताधिक्याने येतील निवडून, अंदाज?
आमच्या हिशोबाने एक साधारण पंधरा ते वीस हजारापर्यंतच्या मताधिक्यांनी मामा या ठिकाणी यायला पाहिजेत. आम्हाला सुरुवातीच्या काळात फॉर्म भरायच्या वेळेस असं वाटत होतं की आपण साधारणतः एक तीस ते पस्तीस हजार मतापर्यंत मामा येतील, परंतु या ठिकाणी दुसरे एक उमेदवार उभा राहिल्यामुळं त्या ठिकाणी थोडं मताधिक्य या ठिकाणी कमी येणार आहे. परंतु एक पंधरा ते वीस हजारापर्यंत जायला काही अडचण नाही आणि तालुक्यातील सुद्धा जनतेने मामांवरती निश्चितपणे प्रेम चांगलं दाखवलेलं आहे.
ओके.